आता खेळतो, आता थांबव फक्त, मग बघ रडेल बघ कसा. हा बाबू,
थोडा वेळ.
थोडा वेळ फक्त राहतो अंगावर, नंतर हे बघा हे असं घेऊन फिरवा फिरवत बसायला लागतं रात्रभर. आता सकाळपासून तसंच करतोय जयांश, झोपतच नाही.
जयांश, जयांश नाही, जयांश, जयांश नाही रडायचं. बस बस बाबा, बस बाबा, बस बाबा, नको रडू.
बाबू झोप आता जयांश. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजलेत अकरा आणि <clears throat> झालं असं सकाळपासून ब्लॉग नाही बनवायला मिळाला, कारण की आज सकाळपासून बाबू खूप रडतोय. हा बघा इथेच बसलाय. आता आत्ता दिवस शांत करते. मगासपासून मी मी घेऊन होतो, मम्मी घेऊन होती, सोनल घेऊन होती. आम्हाला जेवायला पण नाही मिळालं. आत्ता जस्ट आम्ही जेवलो साडेदहा पावणे अकराला. हे बघा मम्मी पण आत्ताच जेवायला बसले, कारण की मम्मी घेऊन होती पहिले आणि नंतर आम्ही घेऊन आम्ही जेवून घेतलं मी आणि सोनलने. आणि नंतर मग आम्ही उठल्यानंतर मम्मी सोनलकडे दिला आणि मग मम्मी जेवायला बसली. आज सकाळपासून काय माहीत नाही काय त्याला, तो खूप रडतोय. खाली ठेवलं तर रडतो, वरती अंगावर घेऊन फिरवलं तर झोपतो आणि खेळतो. आता बघा ती पण खेळवते ते बघा वाजवून वाजवून.
बाबा बाबा बाबा,
आता खेळतो, आता थांबव फक्त, मग बघ रडेल बघ कसा. हा बाबू,
थोडा वेळ.
थोडा वेळ फक्त राहतो अंगावर, नंतर परत रडायला सुरुवात करतो. आणि रडतो पण असा ना की खूप मोठ्याने ओरडूनच देतो सर. काय काय होतं त्याला तेच नाही करत. पोटात दुखतंय, आम्ही पोटातचं पण औषध देऊन झालं त्याला, व्यवस्थित हे पुसून पावडर बिवडर लावून झाली, बघितलं कुठे रॅशेस नाही ना ते पण चेक करून झालं, ते पण नाही, सगळीकडे पावडर लावून झाली तरी पण काय नाही. पण खाली ठेवलं, आता अंगावर झोपला की ठीक आहे, अंगावर झोपतो, खाली ठेवलं की सुरू करतो, असं करतो. काय त्याचं चाललंय मला तेच लॉजिक नाही कळत, आम्हाला कोणालाच कळत नाही.
नाही रडू नको, रडू नको.
नाही बघा झालं.
नाही नाही, बाई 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 बाई, आवाज आवाज बघ, हे बघ.
खेळणं पण थोडा वेळ.
खेळणं पण खेळणं पण खेळण्याबरोबर पण खेळणं थोडा वेळच करतो.
हे कसं आहे, कसं हे बघ, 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 कसं हसतं बघ, कसं हसतं बघ.
बाबू बाबू झोपा आता, जयंत झोप तर आता. हो अजून पण त्याचं तसंच चालू आहे.
नाही नाही,
विचारत होती, आज झोपतो की नाही? मग झोपतो, आता काय करणार, कुठं जाणार? ती झोपते पोरगी.
हे बघा, हे असं घेऊन फिरवा फिरवत बसायला लागतं रात्रभर. आता सकाळपासून तसंच करतोय जयांश, झोपतच नाही.
जयांश जयांश नाही, जयांश जयांश नाही रडायचं. बस बस बाबा, बस माझा बाबा, बस बाबा, नको रडू.
बाबू झोप आता जयांश,
किती रडू, किती रडायचं, नको रडू. बस बस बाबू, बस बस बाबू, बस, नको.
हे जयांश.
झालं झालं बाबू. हं? नाही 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 नाही.
गाईज, आज दिवस संडेचा दिवस, सकाळी ज्यापासून मालिश झाली ना त्याच्या आधीपासूनच, सकाळी उठल्यापासूनच त्याने रडायला सुरुवात केली, ती आत्तापर्यंत चालूच आहे.
जय जय करू, जय जय करू, जय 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 जय
म्हणजे रडतो, थांबतो, पाच मिनटं झोपतो, अर्धा पाऊण तास झोपतो, अर्धा तास पण नाही झोपत ना, पंधरा वीस मिनटं झोपतो आणि परत त्याचं चालूच आहे. तर मला तर समजा काल संध्याकाळपासून तसंच करतोय.
असं संध्याकाळ, काल संध्याकाळपासून झालं.
काय झालं त्याला काय माहित. आता मला असं वाटतं की त्याचं ते मंथ चेंज होतं, त्यामुळे एखादं चेंजेस असतील झोपायचे, त्यामुळे एखादं पण असू शकतो. काय ग? हा हा झोपायचं त्याने चेंज केलं, बट तरी पण अजून
झोपायचं चेंज केला.
नको ना.
त्याचं चालूच आहे.
ओ ओ रे हो जयांश जा नाही रे, ना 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 ना.
आज एवढ्या दिवसानंतर त्याने पण एवढं रडरड केली, नाही तर कधी एवढी रडरड नव्हती. काय ग
जय जय कर, जय जय कर, जय जय. हे बघ, हे बघ, आवाज बघ, आवाज.
बाबा जयांश
हे बघ, हे बघ, हे बघ. हो
थोडा वेळ, थोडा वेळ.
हे बघ, क्या आवाज आवाज
रात्री काय माहित झोपतो की नाही झोपत.
झोपेल एखादा थोडा,
आवाज.
जमीन मग झोपेल.
झोपेल, दमेल झोपेल.
आवाज.
डोळे एकदम बारीक केला नाही. तो ओठ काढतो बघ.
बाबू ए बाबू,
जय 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 करतोय, जय जय ना.
हॉर्न धरून ओढ. झोपू नको.
हा कसं आवाज कसं येतो?
काय आलं बाबू, का असं करतो तू?
नको ना रडू, नको रडू,
हा नको रडू. हा
तो ओठ काढून काढून रडतोय.
नको रडू.
का आलं असं नाही रडायचं बाबा.
बस बस, नको रडू.
हा झोप ना, काय कर ना बाबू, काय करायची, छान छान गाई करायची.
नको रडू, नको रडू, नको रडू.
हम्म
हो हो हो
काय करा बाबू,
हो हो हो.
झोप काय करा, हा काय करा, मम्मी गाई करते ना, गाई करा.
झोप बाबू, झोप झोपायचं.
ऐक, अशी हालत खराब आहे. हे बघा SONAL घेऊनच भरती आहे बघा.
गाई गाई करायचं, गाई गाई करायचं, गाई गाई करायचं. हो, गाई गाई करणार आता. आता बाबू झोपणार ना. झोपतोय.
बाबू झोपायचा आता,
झोपणार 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 बाबू झोपणार.
बाबू झोपणार,
आम्ही नाही रडत, आम्ही रडत नाही. आता आम्ही झोपणार.
आम्ही झोपणार आता.
तो झोपेना, आम्ही झोपणार. मग मम्मी काढते. हा, काढणार दूध, काढणार काढणार, भरपूर दूध काढणार तुला.
म्हणजे तुला नको.
बोलले तर मग करत.
नको ना, नको ना, बस ना, बस ना, काय करायचं?
बाबो जयांश
करायचं?
आम्ही झोपला तो हसत होता, हसत होता.
थोडा खेळतो, आज तो थोडा असं होता, नंतर मग रडायला लागला तर रडायलाच लागला.
नाही ना,
हा
फोन ठेवतो नाही राहतो तो.
नाही आता तर मी तरी काय करू आता त्याला? तो बोलू शकतो का? तर आता फिरवण्याशिवाय दुसऱ्या ऑप्शनकडे ऑप्शनच नाही.
हो, पप्पा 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 काय करतो? हा, पप्पांना सांग.
बाबू का असं करतो? काय होतं तुला?
नको बाबा, नको.
काय कळायलाच मार्ग नाही, काय होतच नाही, काय कळत कळतच नाही, काय करू शकतो.
ओ हो रे, ओ रे, ना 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 रे, ना रे, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ रे, ओ रे.
तर काय थांबा, पहिले त्याला शांत करतो, बघतो पहिले होतं का. आणि पाच मिनिटात येतो मी. तर आलो पाच मिनिटात.
बाकी तेव्हा
तर गाईस
मला कुठे दाखवलं नाही.
तर गाईस हे बघा बाबू आत्ता झोपलाय जाऊन थोड्या वेळापूर्वी, पाच दहा मिनटं. मी गेलो पाच मिनटं आणि बोललो अर्धा तास झालाय मला जाऊन. मग साडेबारा झाले, तर अर्धा पाच साडे अकरा वाजता मी बोललो होतो, एक तास झालाय.
नाही जास्तच साडे अकरा.
आता जाऊन झोपलाय थोडा, तर दूध थोडं अजून थोडं दूध दिलं आणि मग जाऊन झोपलाय आता. तर बघूया काय करतो, उठतो की नाही, काय करतो काय नाही. बघ आता आजीकडे झोपला, आता परत मगाशी उठला होता डायपर चेंज केलं तेव्हा, आणि परत आता झोपला थोडं दूध दिल्यावर. आता बघूया काय करतो, रात्रभर जागवतो की नाही. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत, इथपर्यंत ब्लॉग ठेवतो. तर चला इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट.
ही प्लास्टिक.